लाभासह होईल मोठा उत्कर्ष, परंतु राहील मानसिक संघर्ष. एकट्याने लढावी लागते आयुष्याची लढाई. लोक सल्ला नक्कीच देतात, पण सोबत देत नाही. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. साडेसातीचा हा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे. शनिदेव तुमचे राशी स्वामी असले तरी ते संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश आहे. त्यामुळे ते आपल्या राशीला देखील न्यायातून सूट देत नाही. तुमच्या राशी स्वामीचा न्याय सर्वांना सारखा असतो. शिवाय साडेसातीमध्ये ते तुम्हाला जबाबदारी शिकवतात. ही सर्व लढाई तुम्हाला तुमचीच लढायची आहे, कारण इतर कोणीही तुम्हाला मदत करणार नाही. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव हे राशीतच विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. राशी स्वामी जेव्हा स्वतः राशीत असतो तेव्हा त्याचा अत्यंत शुभ फळ प्राप्त होतात. कुंभ रास ही वायुतत्वाची बुद्धिमान रास आहे, त्यामुळे कोणताही प्रश्न बुद्धीने सोडवावा ही सवय तुम्हाला लागते आणि त्याचे शुभ परिणाम देखील प्राप्त होतात. त्यानुसार या काळात तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार आहे. किंबहुना तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध, संपन्न व प्रगल्भ होत आहे असं देखील आपण म्हणू शकतो. त्यामुळे या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार धनस्थानातील राहू अनेक वेळा धननाश करतो, मात्र त्यातल्या त्यात तो तुमच्या राशी स्वामीचा मित्र असल्यामुळे तो तुम्हाला फारसा दुष्प्रभाव देत नाही.
तरीसुद्धा कुटुंबात विसंवाद निर्माण होणं, तुम्ही कुटुंबापासून लांब जाणं यासारखे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रभाव येतात. वाणीत उग्रता येते. म्हणून या सर्व बाबतीत तुम्ही अत्यंत जागरूक राहणं आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात नीचीचे झालेले आहे. त्यामुळे अनेक वेळा काय होतं की तुमचं नियोजन उत्तम असतं, तुम्ही बुद्धिमत्तेने निर्णय घेतलेले असतात, परंतु ते प्रत्यक्षात आणताना, त्यांची अंमलबजावणी करताना तुम्ही परिश्रमात कमी पडता, ज्यामुळे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या काळात तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करायला हवे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल, कारण वास्तूचे, वाहनाचे अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. कुटुंबात बऱ्यापैकी आनंदाचं वातावरण असू शकतं. एखाद्या धार्मिक स्थळाला कुटुंबासह जाऊन दर्शन घेण्याचा तुमचा विचार देखील असू शकतो. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ राहील असं आपण म्हणू शकतो. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे कुंभ जातक अकाउंटन्सी, सी ए क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. तर मॅकॅनिकल, टेक्निकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष परिश्रमाचा राहील. विवाह जुळून येण्याचे योग या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. सोबतच प्रेमविवाहाचे योग देखील निर्माण झाले आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ राहील. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, परंतु तुमच्या षष्ठ स्थानात मंगळ ग्रह विराजमान असताना शक्यतोवर कर्ज घेऊ नये. षष्ठ स्थानात जेव्हा गोचरने मंगळ आलेला असतो त्या काळात घेतलेलं कर्ज लवकर फिटत नाही, ते दीर्घकाळ चालतं. म्हणून सध्या कर्जाचा विचार न करणं तुमच्यासाठी योग्य राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ मानसिक संघर्षाचा म्हणता येईल. मग तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यावसायिक असा, या काळात तुम्हाला मानसिक संघर्षाचा सामना करावा लागणार आहे. साडेसातीचा हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रभाव देखील आपण म्हणू शकतो. अर्थलाभ तुम्हाला नक्कीच होईल, आर्थिक प्रगती देखील होईल, वास्तुयोग पूर्ण होतील, तरीसुद्धा तणाव असेल. अनेक वेळा चिंता माणसाला विचलित करीत असते, परिणामी तुम्ही आपलं ध्येय गाठायला मागे पडतात. म्हणून एक बाब लक्षात घ्या की चिंतेने जगातील एकही प्रश्न सोडवता येत नाही.
चिंता न करता तुम्ही आपल्या कार्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी राशीत असणं हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तसंच पंचमेश बुधदेव दशम स्थानात आलेले आहेत. त्रिकोणाचा स्वामी केंद्रात आल्यामुळे तिथे लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण झालेला आहे. विशेष बाब म्हणजे देवगुरु बृहस्पतीची दृष्टी त्याच्यावर आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात नीचीचे आहेत, त्यामुळे योग्य नियोजन केल्यानंतरही आजचं काम उद्या करू अशी मानसिकता कुठेतरी निर्माण होईल आणि म्हणून स्वतःला थोडा त्रास झाला तरी हे नक्की ठरवा की आपण जे नियोजन केलेलं आहे ते कार्यपूर्णत्वाकडे नाव न्यावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती चतुर्थ स्थानात विराजमान आहे. तसंच तुमच्या लाभस्थानातून शुक्रदेवांचं गोचर सुरू आहे. दोन तारखेला ते राशी परिवर्तन करून व्ययस्थानात जाणार आहे. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. मोठा लाभ तुम्हाला या काळात प्राप्त होऊ शकतो. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक मानसिक तणाव घालवण्यासाठी खरेदीचं नियोजन आखतील, ज्यामुळे अयोग्य ठिकाणी तुमचे पैसे खर्च होण्याची शक्यता या काळात नाकारता येत नाही. कधी कधी काय होतं की खूप जास्त चिंता निर्माण झाली की मनुष्य खरेदी करून आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो, परंतु गरज नसलेल्या वस्तू जेव्हा खरेदी केल्या जातात तेव्हा पैसे खर्च होऊन जातात, त्यामुळे तणाव अजून वाढतो. शिवाय या वस्तूंची उपयोगिता असतेच असं नाही, त्यामुळे खरेदी करण्यापूर्वी दोनदा विचार करावा, योग्य ठिकाणी योग्य तो खर्च करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. साडेसाती तुम्हाला जबाबदारी शिकवीत असते, परंतु साडेसातीतून निघाल्यानंतर तुमच्यासाठी प्रगतीच्या मोठ्या वाटा देखील निर्माण होणार आहेत. त्यामुळे हा काळ शांततेने आनंदाने घालवावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, मात्र काही तणावाचे, संघर्षाचे असतात.
आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी नऊ, सतरा आणि सत्तावीस हे शुभ दिवस आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर सहा, पंधरा आणि चोवीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्र साधना, पवित्र नदीतील स्नान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. त्या मंत्राचा तुम्ही दररोज एकशे आठ वेळा किंवा किमान अकरा वेळा जाप करावा. त्यानुसार कुंभ राशीच्या जातकांना ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने डिसेंबर दोन हजार चोवीस कसा राहील तसंच वार्षिक राशी भविष्य हे आम्ही मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी तुमच्या या चॅनलवर अपलोड करीत आहोत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.